नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. जगण्याची जाणिव. हे आज कुठला रंग आहे? ऑफिसला येताना त्या रंगाचे कपडे घालून येऊ आपल्या सगळ्या जणी. फोनवर बोलता बोलता अंजली यशची बॅग भरत होती. आई, आज डब्याला काय दिलं आहेस? मला फ्रँकी हवी आहे, चीज पण हवी आहे त्यात, आणि टोमॅटो केचप पण. आणि अरे हो हो, फोन बंद करत अंजली म्हणाली, तुला आवडते तशीच दिली आहे. आणि हो, ते फळसुद्धा संपवायचे आहे हं डब्यातले, माझा बच्चा. असे म्हणून लगबगीने त्याला शाळेतल्या बसमध्ये बसवून घरी परत आली. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट आल्यापासून अंजलीवर कामाचा खूप ताण आला होता. त्यात त्यांचे क्लायंट फारच कडक होते. त्यामुळे वेळेवर काम झाले नाही तर वरच्या बॉसचा ओरडा खावा लागेल. तिच्या डोक्यात ऑफिसची राहिलेली कामे फिरायला लागली. हल्ली सासऱ्यांच्या काही लक्षात राहत नाही. त्यामुळे बाहेर जाताना त्यांच्या गळ्यात ओळखपत्र आणि मोबाईल दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवतच नाही. सासऱ्यांनी सगळ्या वस्तू घेतल्या आहे की नाही याची खात्री करून मगच तिने त्यांना घराबाहेर जाऊ दिले. सगळ्यांचा नाश्ता झाला होता. अमर सकाळीच त्याचा जेवणाचा डबा घेऊन ऑफिसला गेला होता. सासूबाई दुसऱ्या बेडरूममध्ये टीव्हीवर त्यांच्या आवडत्या मालिकेचा रिपीट कार्यक्रम पाहत बसल्या होत्या. घरातील बाकीची कामे पटापट आवरून अंजली सुद्धा तिचे आवरायला तिच्या बेडरूममध्ये गेली. आजचा रंग पिवळा, येल्लो येल्लो डर्टी फेल्लो असे म्हणत अंजली खुदकन हसली. कपाटातून अमरने तिला घेतलेला अनारकली ड्रेस अलगद बाहेर काढला. त्यावर छान शोभून दिसतील असे कानातले घातले. हलकीशी लिपस्टिक लावली आणि तिचा आवडता परफ्यूम लावून ती ऑफिसला गेली. ऑफिसमध्ये कामाच्या व्यापात थोडी विश्रांती मिळाल्यावर तिच्या टीमने ग्रुप फोटो काढले. एकूणच दिवस थोडी मजा आणि कामात निघून गेला. अंजली अमर राहत होते तो एक उंच टॉवर होता. तसे चार टॉवर त्यांच्या सोसायटीत होते. अलिशान घरे आणि अलिशान गाड्या, सुंदर बाग, लहान मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया, मोठ्यांसाठी चालायला रस्ता इत्यादी अनेक सुविधा होत्या. नवरात्र सुरू होती म्हणून छोट्या देवीची देवीची स्थापना केली होती. आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. सकाळ संध्याकाळ आरती होत होती. रोज नऊ दिवस देवी समोर गरबा रंगत असे. प्रत्येक रात्री खाण्यासाठी काहीतरी नाश्ता असायचा. त्यामुळे महिला वर्ग विशेष खुशीत होता. छान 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 तयार होऊन लहान थोर गरब्यामध्ये सामील होतं. एरवी कोणाला कोण माहीत नसतं, पण यामुळे नव्या ओळखी होत होत्या. अंजली छोट्या यशला आणि सासूबाईंना खाली घेऊन आली. पिवळ्या कुर्त्यामध्ये यश फारच गोड दिसत होता. अंजली यशला घेऊन गरबा खेळू लागली. मायलेक खेळण्यात दंग असताना अमर आला आणि त्या दोघांना कौतुकाने पाहू लागला. अंजलीने एक गिरकी घेतली आणि अचानक तिच्या ओटीपोटात असह्य वेदना होऊ लागल्या.
ती तेथून बाहेर आली. अमर दिसताच ती त्याच्याकडे धावली आणि रडू लागली. आपल्याला सवय नसेल म्हणून दुखत असेल असे समजून ती थोडी शांत झाली. पण नंतर दुखणे फारच वाढल्यावर अमर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तिथे ताबडतोब तिची सोनोग्राफी करण्यात आली. दहा मिनिटांनी रिपोर्ट आलं, काहीतरी गंभीर समस्या आहे. कसे शक्य आहे? उणे पुरे पस्तीस वय आहे हो तिचे, छोटा मुलगा आहे आम्हाला. असे कसे होऊ शकते? नको नको ते विचार दोघांच्या मनात येत होते. मन चिंती ते वैरी ना चिंती. फार हौसेने आणि मेहनतीने त्यांनी हे नवे घर घेतले होते. त्यासाठी प्रत्येक महिन्यात मोठी रक्कम त्यांच्या पगारातून वजा होत होती. किती स्वप्न त्या दोघांनी मिळून पाहिली होती. अजून काय काय करायचे होते, फिरायचे होते. एका क्षणात जग तीनशे साठ अंशात फिरले होते. आता पैशाची जुळवाजुळव कशी करायची? छोट्या छोट्या कुरबुरी, राग, तक्रारी कुठल्या कुठे पळून गेल्या. आता काय जगायचे होते? साधे सोपे, कसलीही अपेक्षा नव्हती. दुसऱ्याच दिवशी ते दोघेही पुन्हा मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेले. एम आर आय काढण्यासाठी त्यांची चाचणी झाली. आणखी काही तास त्यांना वाट पाहावी लागणार होती. अंजली विचार करत होती, कसे आहे हे जीवन? कालपर्यंत मी एकदम ठीक होते. वेळच्या वेळी काम झाले पाहिजे त्यासाठी तत्पर असणारी मी आता फक्त माझ्या वैद्यकीय चाचण्या आणि त्यांची रिपोर्ट्स यातलाच यातच अडकली आहे. काय होईल? कसे झाले? इतक्या मेहनतीने उभे केलेले हे सजवलेले माझे घर, माझे बाळ आणि मी, नशिबात काय वाढून ठेवलंय काय माहीत? असा मनात विचार करत असताना तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. अमर रिपोर्ट्स घेऊन आला. सगळं नॉर्मल होतं आणि तिचे दुखणे गोळ्या औषधांनी बरे होणार होते. झटक्यात वातावरण बदलले. एकमेकांचे हात हातात घेऊन दोघेही आनंदाने रडले. बंध आणखी घट्ट झाले. दोन दिवस दोन वर्षासारखे भासले होते. आता तिला तो योग्य जोडीदार वाटत होता. आपले घर, आपली माणसं आणि अवघे जगणेच किती सुंदर आहे याची जाणीव आणखी गडद झाली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.